Ahilyanagar शहरात शांतता भंग करून कोणाला नेमकं काय साध्य करायचंय असा प्रश्न माजी महापौर अभिषेक कळमकर यांनी उपस्थित केलाय. अहिल्यानगर शहरात गेल्या काही महिन्यांपासून जातीय तणावाचे प्रकार मोठ्या प्रमाणात वाढलेत. सोशल मीडियावर धार्मिक भावना दुखावणारा मजकूर व्हायरल करणे, प्रार्थनास्थळांची तोडफोड करणे, गोमांस रस्त्यावर टाकून जाणून बुजून तणाव निर्माण करणे अशा घटना वाढल्यात. त्यातच आज एका रांगोळीवरून धार्मिक भावना दुखावण्याचा प्रकार घडला आणि यामुळे शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. पोलिसांना परिस्थिती आटोक्यात आणण्यासाठी लाठीचार्ज करावा लागला. ऐन सणासुदीच्या काळात शहरातील सामाजिक सलोखा बिघडत चाललाय. यामुळे सर्वसामान्य नागरिक, व्यावसायिक, व्यापारी भयभीत झालेत. शहरात जातीय सलोखा बिघडवणाऱ्या घटना वाढल्या असून याच्या मुळाशी जाऊन सखोल तपास होणं गरजेचं आहे. दोन्ही बाजूच्या काही निवडक अपप्रवृत्ती असा खोडसाळ प्रकार नगर शहरात करून शहराची शांतता भंग करीत आहे. मात्र त्यांना कोण खत पाणी घालतंय याचा शोध घेऊन कायदेशीर कारवाई केली पाहिजे अशी मागणी राष्ट्रवादी congress शरद पवार गटाचे शहर जिल्हाध्यक्ष तथा माजी महापौर अभिषेक कळमकर यांनी केली आहे. त्यांनी म्हटलंय, अहिल्यानगर शहरात मागील सात आठ महिन्यांपासून वारंवार शांतता भंग होईल अशा घटना घडतायत. आज एका धार्मिक रॅली दरम्यान रस्त्यावर काढण्यात आलेल्या रांगोळीवरून मुस्लिम धर्मियांच्या भावना दुखावल्याने शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. संतप्त मुस्लिम बांधवांनी रास्ता रोको आंदोलन केला. यामुळे वाहतुकीचाही प्रश्न निर्माण झाला. या घटनेनं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्नही निर्माण झाला. शहराची शांतता भंग झाली आणि या प्रकारामुळे छत्रपती संभाजीनगर महामार्गालगतच्या शाळा सोडून देण्यात आल्या. शहरातील बाजारपेठेतही व्यापारी धास्तावले. परिस्थितीवर नियंत्रण आणण्याकरिता कोतवाली पोलीस ठाण्याच्या बाहेरही पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला. या घटनांची मालिका पाहता नगर शहराची शांतता बिघडवून कोणाला काय साध्य करायचंय असा प्रश्न उपस्थित होत असल्याचं माजी महापौर अभिषेक कळमकर यांनी म्हटलंय. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.